नमस्ते. आज मी छोटीशी माझी ओळख करून देते, माझा इंट्रो करून देते थोडक्यात. मी म्हणजे तुम्हाला वाटायला नको नुसता, मी बोलाची कढी आणि बोलाचा भात आहे ते. मी काही माझे अनुभवही सांगते त्यातल्या त्यात मी नेहमी. मी एक साधी गृहिणी आहे, जी घरी छोटंसं पार्लर चालवते बरं. मी काही सुपर वुमन वगैरे असं काही नाही आहे. तशी मला हौस भरपूर आहे सुपर वुमन बनायची. पण कसं आहे ना, माझा कंटाळा, माझा अतिविचार करणं, लोक काय म्हणतील, निगेटिव्ह विचार करणं आणि ह्याने काय होतं, माझंच नुकसान होऊन बसतं. आपण बायका नेहमी असंच करतो, लोक काय म्हणतील याचा विचार आपण नेहमी सतत स्वतःच करत असतो. आता तुम्ही म्हणाले मी तुम्हाला का सांगते, तर त्याचं काय आहे ना, की प्रत्येक बाईकडे की नाही काही ना काहीतरी कलागुण, कौशल्य असतं बरं का. फक्त तिने त्यावर आहे ना विश्वास ठेवला पाहिजे. म्हणजे विश्वास ठेवायची गरज आहे. आणि कसं काय होतं, आपण जर या निगेटिव्ह गोष्टींमध्ये जर अडकून घेतलं की नाही स्वतःला, तर नुकसान आपलं स्वतःचंच होतं. हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवातनं सुद्धा सांगते. मला नेहमी वाटतं स्वतःसाठी स्वतःचं काहीतरी करावं, स्वतःची ओळख व्हावी याच्यासाठी काहीतरी करावं. आणि म्हणूनच मी माझं छोटंसं पार्लर, आता मी माझं चॅनल काढलं आहे आणि हे माझी ताकद बनतंय बरं का, रोज हळूहळू थोडं-थोडं. हे लक्षात येत नाही. पण हो, मी रोज ह्याच्यासाठी विचार करते, नवीन काय दाखवायचं तुम्हाला, काय शिकवायचं, काय सांगायचं, काय अनुभव द्यायचे, यातनं तुम्हाला सुद्धा म्हणजे काहीतरी नवीन करायची ऊर्जा मिळेल. इथं मी तुम्हाला माझ्या रोजच्या गोष्टी, माझ्या चुका, असंच हलक्या-फुलक्या गप्पा मी नेहमी शेअर करणार आहे. कारण मला वाटतं आपण बायका मिळून आहे ना काहीतरी लय भारी करू शकतो. सगळ्या स्त्रियांमध्ये ना एक ऊर्जा असते, जिद्द असते काहीतरी करून दाखवायची. तुम्ही बायका स्वतःला आहे ना फक्त थांबवू नका गं, अडवू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. लहान का असेना, पण तुमचं स्वतःचं काहीतरी असायला नको का गं? मग ते शिवणकाम असो, फॉल लावणं असो, डब्बे विकणं असो, मग माझ्यासारखं छोटंसं पार्लर असो, रांगोळीचे क्लास असो, केक बनवणं असो, घरच्या घरी मिरची कांडप असो, तुम्ही शिकवण्या घेत असो, काहीही असो, छोटं काहीही, ते तुमचं आहे आणि त्याचं मोल आहे की नाही खूप आहे, हो की नाही? आज मी इथे आहे कारण मला वाटतं माझ्या आवाजातून जर एखादी सखी जागी झाली तर माझं बोलणं सफल झालं असं मला नेहमी वाटेल. मी कोण आहे? मी एक साधी गृहिणी आहे, पण माझी ओळख आहे ना मी आता तयार करते माझ्या कामातून, मला जे वाटतं ते माझ्या ज्या जिद्दीतून, माझ्या मेहनतीतून. आणि कसं आहे, माझ्या हसऱ्या चेहऱ्यामागे ना म्हणजे मागच्या अश्रूपासून मी शिकून खूप काही करायचं ठरवलं आता. आणि हे तुमच्याकडं पण सगळ्यांकडं असतं गं, माझ्यासारख्या गृहिणींकडं. फक्त आहे ना स्वतःला एक किक द्या गं, स्वतःसाठी काहीतरी करा, उठा. कारण नारी आहे ना खूप भारी आहे. आपण सगळ्या मिळून खूप काही करू शकतो.
आणि जर तुम्हाला माझे चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील किंवा असेच जर मेकअप रिलेटेड तर मला पार्लरचं कामही येतं, काही प्रॉब्लेम नाही. मी पार्लरच्या रिलेटेड वगैरे तुम्हाला सांगेल. त्याच्याबद्दल म्हणजे मी माहिती देऊ शकते. जर तुम्हाला अशा गोष्टी आवडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी रोज व्हिडिओ टाकायचा पुरेपूर प्रयत्न करत राहील. कारण मी पण गृहिणी आहे, घर सांभाळून, मला पार्लर सांभाळून या गोष्टी करायच्या असतात. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला खरंच विसरू नका. तुम्ही जेव्हा कमेंट करता ना, त्यामध्ये मला आणखी नवीन काहीतरी करायचं प्रोत्साहन मिळतं बरं.